हे बघा, आपल्या घराभोवती आजूबाजूला अशा औषधी वनस्पती आहेत त्या आपल्याला ठाऊकच नाही आहे. मग चला तर ते जाणून घेऊया आपण त्या कोणत्या औषधी वनस्पती आहे. मग त्यासाठी माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जाणून घेऊया की औषधी वनस्पती आणि त्यांचा काय गुणकारी उपाय.
ही बघा, ही आहे पानपोई. ही आहे ना आपल्या शरीरामध्ये खडे होतात किडनीमध्ये, त्याला पथरी म्हणतात, स्टोन म्हणतात, त्याच्यासाठी एकदम गुणकारी आहे. याचे ना सकाळी उठल्या उठल्या 2 किंवा 3 पानं घ्यायची आणि 3-4 काली मिरी घ्यायच्या आणि चावायच्या आणि चावून पूर्ण त्याचा चोथा करून गिलायचा, थुकायचा नाही आणि 1 तासाच्या नंतर तोंड धुवायचं, लगेच तुम्हाला फायदा होणार. बघा, ही जी वनस्पती आहे हे शोपीस म्हणून लोक आहेत ना आपल्या हॉलमध्ये चांगल्या सुंदर कुंडीमध्ये लावून शोपीस म्हणून लावतात, आपल्या हॉलची शोभा वाढवतात. पण हे खूप औषधी गुणकारी हे झाड आहे. आणि हे झाड आहे ना छोट्या छोट्या नर्सरी शहरात पण मिळतात. परत रस्त्यावरती हातगाडी घेऊन जातात ना, ज्यांच्याकडे छोट्या छोट्या फुलझाडांच्या कुंड्या असतात त्यांच्याकडे सुद्धा हे मिळतं. हे आहे लिंबूचं झाड. लिंबूचं झाडाचं तर आपल्याला वर्षाचे 12 महिने फायदे होतात. गरमीमध्ये आपण याचा सरबत करतो, म्हणजे आपल्या शरीराला थंडावा मिळतो. परत तुम्हाला एक सांगू का, ज्यांना उलट्या जुलाब होत असतील ना तर त्यांना अर्धा कप काळा चहा आणि त्यात अर्धा लिंबू असं दिवसातून 2 वेळा जर तुम्ही दिलात ना, लगेच उलट्या जुलाब तुमच्या थांबणार ताबडतोब. त्याशिवाय आहे ना कोण कोण चेहऱ्याला बेसन, मलई, हळद असं लावतात, तर त्या सामग्रीमध्ये हे लिंबू जरी पिळून तुम्ही चेहऱ्यावर लावलात ना, तुमचा चेहऱ्याचा सर्व मलकट जो चेहरा आहे तो एकदम स्वच्छ होणार. आणि तुमच्या चेहऱ्यावरती कधी जे बुरूम म्हणतात, फोड्या येतात, ते सुद्धा कधी येणार नाही. चेहरा तुमचा एकदम गुलगुलीत राहणार. एवढे याचे फायदे असतात. हे आहे पपईचं झाड. याचा उपाय जर तुम्ही ऐकलात की नाही ते मला माहीत नाही, पण मला माहिती आहे ते मी सांगते तुम्हाला. हे जे मलेरिया ताप येतो, डेंग्यूचा ताप येतो, तर डेंग्यूच्या तापासाठी हा पपईचा कवला पाला एवढा मस्त उपयोगी येणारा आहे ना, खूप उपयोगी येणार आहे. डॉक्टरसुद्धा स्वतः सांगतात की माझ्याकडचे औषधे घ्या, पण तरी पण तुमच्या जर घराच्या आजूबाजूला कुठे जर पपईचं झाड असेल तर त्याची कवली पानं काढून त्याचा रस काढा आणि 4-5 दिवस एक एक ग्लास रस पिया. तुमचा डेंग्यूच्या तापावरती नक्कीच फायदा पडेल आणि तुमची तब्येत चांगली होईल, तापसुद्धा बरा होईल, असं स्वतः डॉक्टरसुद्धा सांगतात. आणि मी सुद्धा आहे ना आमच्या तिकडे मुंबईला मी दिलं होतं एका मुलाला आणून, छोटा मुलगा होता, त्याच्या आईने मला सांगितलं की ताई मला कुठे पाला असेल तर आणून द्या, तर मी तिला आणून दिला होता पाला. मग तिच्या पण मुलाला तिने दिलं होतं, मुलगा होता 15-16 वर्षाचा. म्हणजे बघा एवढं चांगलं फायदेमंद आहे, एवढी गुणकारी वनस्पती आहे. आपण म्हणतो की ही फळं देते, फळं ती जे खातो आपण, ती फळंसुद्धा फायदेमंद आहेत, पण पालासुद्धा त्याचा फायदेमंद आहे. बघा हे आपल्याला ठाऊकच नसतं.
एक तर कोरफड आहे, याचं तर सांगायची गरज नाही. हे बघा, माझ्याकडं किती लावलेले आहेत बघा कोरफड, भरपूर सारे लावलेले आहेत हे बघा. आणि मी किती जणांना दिलेसुद्धा, येतात मागायला. माहिती आहे तुम्हाला कशासाठी? हे लहान मुलांना खोकला होतो ना, तर त्याची ना अशी ही एक पात आहे ना काढायची. तर कोकणामध्ये तर चुली पेटवतात, मग चुलीमध्ये ती पात टाकायची आणि ती पात अशी जराशी नरम नरम झाली ना का तिला असं कपड्यासारखं पिलायचं आणि जो काय रस येतो ना तो रस घ्यायचा एका चमच्यामध्ये किंवा वाटीमध्ये आणि ते मुलांना पाजायचं, लगेच खोकला थांबतो मुलांचा. आणि त्याशिवाय हे साबणामध्ये वापरतात, त्याचं तेल पण बनवतात, चेहऱ्यावरती पण याचा बलक काढून लावतात. परत कढीपत्ता असं कोरफडचं हे बलक, मेथी असं खोबरेल तेलामध्ये गरम करून ते सुद्धा केसांना लावतात. त्याच्याने पण डोक्यामध्ये कोंडा होत नाही, खाज येत नाही. एवढं गुणकारी आहे हे सुद्धा. आपण काय, आपल्याला काय एवढं माहिती नसतं म्हणून आपण त्याचा उपयोग करून घेत नाही. हे शोपीस म्हणून पण लावतात कोण कोण, घरामध्ये पण ठेवतात, दरवाजाच्या बाहेर पण ठेवतात, कारण का याला पाण्याची गरज नाही. ही आहे सफेद जास्वंदी. ही जास्वंदी तर महिलांसाठी एवढी मस्त आहे ना, औषधासाठी एकदम भरपूर गुणकारी वनस्पती आहे ही. ही जे महिलांना जो त्रास होतो त्याच्यासाठी सफेद जास्वंदीची कळ्या किंवा सफेद फुलं फुललेली किंवा याचा ना जो खोड असतो जमिनीमध्ये, पाल बोलतात त्याला, ते सुद्धा उगळून खाल्लं तर महिलांना खूप आराम मिळतो. हा कढीपत्ता, कढीपत्ता तर एवढा गुणकारी आहे ना, हे आपण प्रत्येक जेवणामध्ये वापरतोच वापरतो. कोण कोण चिकन बनवतात त्यातसुद्धा टाकतात ह्याची पानं. मी तर टाकतेच, कारण का सुगंध चांगला येतो, असं गुरमस असा वास येत नाही चिकनला, अंड्याला वगैरे. मी अंडा कढीमध्ये पण टाकते आणि चिकनमध्ये सुद्धा टाकते. त्याशिवाय ना याची पालं, अशी पानं सगळी सुकवायची आणि तेलामध्ये, खोबरेल तेलामध्ये भरपूर पानं अशी घ्यायची आणि खोबरेल तेलामध्ये टाकायची, थोडी मेथी टाकायची आणि चांगलं काळसर होईपर्यंत तेल गरम करायचं आणि गाळून बाटलीमध्ये भरायचं. खोबरेल तेल पांढरं असतं ना, ते हिरवं हिरवं होणार आणि ते तुम्ही केसांना लावा, बघा तुमच्या केसाला नक्कीच फायदा होईल. त्याशिवाय याची ना चटणीसुद्धा बनवतात, ते शुगरसाठी भरपूर ते काम करतं. एवढी औषधी वनस्पती आहे ही कढीपत्ता. आपण काय चला डालीला फोडणीला द्या म्हणूनसाठी कढीपत्ता वापरतो, पण नाही, हे पण भरपूर औषधी वनस्पती आहे. पेरूचं झाड माझ्याकडे किती मोठं आहे तुम्हाला ठाऊकच आहे, त्याचे पण उपाय सांगते तुम्हाला मी. हे बघा, हे पेरूचं कवळा पाला आहे. जर तुमची दाढ दुखत असेल तर हा वरचा कवला पाला, खालचा जुनवलेला नाही, वरचा कवला पाला घ्यायचा, त्याला बारीक जरा हातावरती चुरायचं आणि जिथे तुमची दाढ दुखते ना तिथे दाढेखाली दाबून ठेवायचं थोडा वेळ, किंवा ना याची पेस्ट करायची, वाटायचं जरा खलबत्त्यावर कशावर तरी, आणि ते सुद्धा दाबून तुम्ही ठेवलात ना दाताखाली, ताबडतोब तुमची दातदुखी बंद आणि पुन्हा कधी दात दुखणारच नाही. हा उपाय मी केलेला आहे आणि मला ह्याचा सर्व माहिती आहे. मला माझी दात दुखायचा बंदच झाला, जी दात माझी किडली होती ना ती दुखायचीच बंद झाली.
हे गुलाबाच्या फुलांचं सुद्धा भरपूर गुणकारी उपाय आहे, पण मी तुम्हाला हे बाकी सर्व पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन, कारण का भरपूर अशा आपल्या घराभोवती वनस्पती असतात मित्रांनो, ते आपल्याला माहीतच नसतात. माझा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाकी आणखीन वनस्पती आहे त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेन. तोपर्यंत तुम्ही हा माझा व्हिडिओ मोठा बघा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. धन्यवाद.